एक दीड वर्षांपूर्वी हात उसनवार घेतलेल्या पैशाच्या वादातून दोन मित्रांमध्ये काल रात्री वादावादी झाली. त्यामध्ये पाच जण गंभीर जखमी झाले असून एकाच्या मांडीला बंदुकीची गोळी लागली तर एकाच्या पायाला गोळी चाटून गेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गणेश जमधडे आणि स्वप्नील हांडोरे हे दोघेजण मित्र होते. स्वप्नील हांडोरे यांनी एक ते दीड वर्षांपूर्वी गणेश जमधडे याच्याकडून दीड लाख रुपये हातउसने घेतले होते. पैसे मिळतील या आशेने त्याने त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं. मात्र मुदत संपूनही स्वप्नील हांडोरे हा उसनवार घेतलेले पैसे देत नव्हता. याच आर्थिक वादातून पाच सहा महिन्यांच्या पासून दोघांच्या मैत्रीचं रूपांतर दुश्मनीत झालं. गणेश जमधडे यांनी पैसे वसुलीसाठी स्वप्नीलकडे तगादा लावला, मात्र तो त्याला प्रतिसाद देत नसल्यामुळे त्याला राग अनावर झाला. दरम्यान काल रात्री स्वप्नील हांडोरे, त्याचा भाऊ दर्शन हांडोरे आणि विकी हांडोरे हे तिघेजण विहित गावातील मथुरा चौकामध्ये बसलेले होते. त्याबाबतचा सुगावा गणेश जमधडे याला लागला. त्यानंतर त्याने आपले मित्र प्रतीक वाकचौरे, आकाश पवार, सौरभ लोंढे यांना सोबत घेऊन मथुरा चौकामध्ये घेऊन हांडोरे बंधूंवर धारदार शस्त्राने हल्ला केलाय. त्यानंतर गणेशने केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तरादाखल हांडोरे बंधूंनीही त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये गणेश जमधडे सोबत आलेल्या आकाश पवारच्या मांडीला बंदुकीतून झाडण्यात आलेली गोळी लागली, तर स्वप्नील हांडोरेच्या पायालाही बंदुकीची गोळी चाटून गेली. यावेळी परिसरामध्ये दोन्ही गटाकडून मोठ्या प्रमाणात गदारोळ होऊन आरडाओरड करण्यात आल्यामुळे मथुरा चौकातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. दरम्यान या दोन गटामध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये पाच जण गंभीर जखमी झाले असून त्यातील दोघा जणांवर खासगी रुग्णालयात तर एका जणावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.